नमस्कार, aaroh_garbhsanskar मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पहिल्या महिन्यात आईने बाळाशी कसा गर्भसंवाद करावा. गर्भसंवाद सुरू करण्याआधी एका शांत जागी बसून घ्या. आपले डोळे हळूवार बंद करा. दोन्ही हात आपल्या बाळावर ठेवा आणि गर्भसंवाद सुरू करा. माझ्या गोड बाळा, जेव्हा मला कळलं तू माझ्या पोटात आला आहेस, तेव्हापासून माझं आयुष्य बदलून गेलं. तुझ्या अस्तित्वाने माझं मन आनंदाने, प्रेमाने आणि ऊर्जेने भरून गेलंय. अजून तू इवलासा आहेस, पण माझ्यासाठी तू खूप मोठा आहेस. तुझ्या लहानशा पेशींमधून आता जीवन फुलायला लागलंय. देवाने तुला माझ्याकडे पाठवलंय, माझ्या पोटी वाढायला दिलंय. यासाठी मी देवाचे रोज आभार मानते. बाळा, मी रोज तुझ्यासाठी प्रार्थना करते. तू निरोगी राहशील, तुझं हृदय मजबूत असेल, तुझा मेंदू तेजस्वी असेल, तू बुद्धिमान, सुसंस्कारी आणि प्रेमळ माणूस होशील. बाळा, मी तुला सांगते, तू माझा अभिमान आहेस, माझा आनंद आहे आणि मी तुझ्यावर खूप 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 प्रेम करते. बाळा, तुझ्यासाठी मी रोज शांत संगीत ऐकते. कधी मंत्र, कधी गीतेचे श्लोक, तर कधी भक्तिगीते. त्याने माझं मन स्थिर होतं. तुलाही शांततेची अनुभूती मिळते. मी तुला काही गोष्टी सांगते, रामाच्या पराक्रमाच्या, सीतेच्या धैर्याच्या, कृष्णाच्या गोडीच्या. माझं बाळ या कथा ऐकत वाढत आहे. बाळा, जेव्हा मी जेवते तेव्हाही मी हा विचार करते, हे अन्न माझ्या बाळाला निरोगी ठेवेल, त्याला ताकद देईल. फळं, भाज्या, दूध या सगळ्या गोष्टी मी तुझ्यासाठीच खाते. तू माझ्या रक्तातून पोचतोयस, म्हणून मला माझ्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक विचारांची जाणीव ठेवावी लागते, कारण मी जशी असेन तसाच तू घडशील. बाळा, तुझ्यासाठी माझं आयुष्य सुंदर बनवायचं आहे. मी तुला शिकवणार आहे प्रेम करायला, सत्य बोलायला, नम्रतेने वागायला. मी तुला शिकवणार आहे की कठीण प्रसंगातही धैर्याने कसं उभं राहायचं. बाळा, तू अजून लहानसा आहेस, पण मी तुझ्याशी बोलते, हसते, गाते, कारण मला खात्री आहे की तू हे सगळं अनुभवतो आहेस.
बाळा, शेवटी मी तुला एवढंच सांगेन, मी तुझ्यावर अमाप प्रेम करते. तू माझा खजिना आहेस, माझा आशीर्वाद आहेस. तू अजून माझ्या पोटात आहेस, पण माझ्या हृदयात कायम राहशील. देव करो तुझं आयुष्य आनंद, आरोग्य, प्रेम आणि यशाने भरलेलं असो. मी आई म्हणून कायम तुझ्या सोबत असेल. आता हळूवार डोळे उघडा. अशाच संपूर्ण 9 महिन्याच्या गर्भसंवादासाठी aaroh Garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.